आणि घर किती छान आहे बघा. आमच्या नातेवाईकाकडे आलो आहे आम्ही. आणि किती क्लीन आहे, फरशी पण किती छान आहे आणि एकदम क्लीन ठेवली आहे त्यांनी, स्वच्छ. समोरच तुम्हाला नारळाचे झाडे दिसतील, सुपारीचे झाडे आहेत. आणि हे कृषीचं कॉलेज आहे, हे बघा. आणि सूर्य पण खूप छान दिसतोय डोंगराच्या इथे.
एवढा मोठा पण आणखी साहित्य वगैरे नाही हो.
आणि एकच नंबर घर आहे, फरशी पण खूप छान आहे. हे कांदे ठेवलेत. आणि हा बाथरूम आहे का काय आहे? बाथरूम आहे का रूम आहे ही? व्हिडिओमध्ये तुम्हाला चांगलं दिसत नसेल, म्हणजे चांगलं व्हिडिओमध्ये तुम्हाला छोटी दिसत असेल, पण ॲक्च्युअलमध्ये खूप मोठी आहे.
हो का, मस्त ना.
हा बाहेरचा परिसर आहे.
आणि म्हणजे अन किरण नको ना म्हणजे.
समोरच एक मंदिर दिसेल तुम्हाला.